नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण आजच्या ऑर्डर बघणार आहोत आणि कुठल्या कुठल्या ताईने कुठल्या कुठल्या प्रकाराचे paper pattern घेतलेले आहेत तेही बघणार आहोत. आणि आपल्याकडे एकदा ऑर्डर केली तुम्ही पेपर पॅटर्नची की दुसऱ्यांदा नक्कीच ऑर्डर करतात, कारण इतके परफेक्ट आपले paper pattern आहेत. आपल्या ब्लाऊज पेपर पॅटर्नवरून ब्लाऊज अतिशय सुंदर बसतात. मी साईडला स्क्रीनशॉट सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे की कशा पद्धतीने ब्लाऊज बसतात, किती माझा सपोर्ट असतो, किती महिला पेमेंट कमवत आहेत, घरी बसून कसा व्यवसाय चालू केलेला आहे किंवा किती मी सपोर्ट करते त्यांना. तर अशा पद्धतीचे आपले paper pattern पॅकिंग असते. तर हे जे पॅकिंग आहे ते मेघा प्रमोद पुजारी खरसुंडी सांगली साईडचं आहे. तर यांनी याआधी आपल्याकडनं कटोरी ब्लाऊजचे paper pattern घेतलेले आहेत आणि त्यानंतर त्यांनी प्रिन्सेस कट बोटनेक आणि थ्री पीस प्रिन्सेस कट अशी त्यांनी ऑर्डर केलेली आहे. तर एकाच पॉकेटमध्येही मी दोघंही प्रकाराचे अठ्ठावीस ते पन्नास अठ्ठावीस ते पन्नास paper pattern टाकलेले आहेत आणि त्याबरोबर फ्रीमध्ये त्यांना डिझाईनच्या बाहेर डिझाईनचे गळे असं मिळालेलं आहे. ज्या कुणी ताईंना paper pattern हवे असतील त्यांनी मला ऑर्डर करायचे आहे आणि आपले paper pattern मी आज तुम्हाला पाण्यात भिजवूनसुद्धा दाखवणार आहे की जेणेकरून आपले जे paper pattern तुम्ही घेतात ते पाण्यात भिजत नाही, पाण्यात पडलं तरी ते खराब होत नाही, फाटत नाही, लाईफ टाईम टिकणारे आहेत. बऱ्याचदा काय होतं, आपण कमी किमतीत paper pattern घेण्याचा प्रयत्न करत असतो पण ते जास्त काळ काही टिकत नाही आणि सपोर्टही मिळत नाही. मला अशा भरपूर कमेंट येतात की मी इथून paper pattern घेतले, तिथून paper pattern घेतले, पण कॉल रिसीव्ह होत नाही, आम्हाला सपोर्ट मिळत नाही. पण आपलं तसं नाही आहे. मंजुषा शिवण क्लासकडे म्हणजेच माझ्याकडनं जर तुम्ही paper pattern ऑर्डर करत असाल तर तुम्हाला लाईफ टाईम सपोर्ट मिळेल. तुम्हाला दिवसभरातनं केव्हाही अडचणी आल्या कटिंगविषयी, स्टिचिंगविषयी ते मी कॉलवरून सांगत असते. तर आता आपण ज्या ऑर्डर आजच्या आलेल्या आहेत ते बघणार आहोत. तर चला ऑर्डर बघायला सुरुवात करूया.
अशाच वेगवेगळ्या प्रकाराच्या आपल्याकडे रोजच्या ऑर्डर येत असतात.
तर इथं मी आजची ऑर्डर घेतलेली आहे. नाव आहे या ताईंचं मंगलताई. तर त्यांनी सिन्नरवरून ही ऑर्डर केलेली आहे. त्यांचं गावाचं नाव वगैरे पूर्ण पत्ता दिलेला आहे. यांचं हे कटोरी ब्लाऊजचं paper pattern आहेत. आपल्याकडे सर्व ब्लाऊजचे paper pattern अवेलेबल आहेत. कटोरी, prince cut, four tucks, boat neck, boat neck princess cut, Sabyasachi one tucks, three piece princess cut. आणि आपले जे paper pattern आहेत ते वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत, प्लास्टिकच्या कापडपासून बनवले आहेत. ते फाटत नाही, पाण्यात टाकलं तरी भिजत नाही. मी तुम्हाला पाण्यातसुद्धा टाकून दाखवेल की जेणेकरून तुमच्या लक्षात येईल की ते भिजत नाही. आता बऱ्याचदा काय होतं की आपल्या घरात लहान मुलं असतात, पाण्याचा हा खेळ चालूच असतो, पाणी सांडतात किंवा पाण्यात भिजवतात किंवा ओढतात पकडून, ओढला गेला तरी ओढला जात नाही, तो अगदी व्यवस्थित आहे आणि टिकाऊ आहे, लाईफ टाईम टिकणार आहे. हे जे कापड आहे हे कुठंच मिळत नाही, मी तयार करून घेत असते. तर अशा पद्धतीने तुम्हाला कुठल्याही प्रकाराचे जर paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. ही आहे आपली एक ऑर्डर. दुसरी ऑर्डर आहे ड्रेसची, कुसुमताई यांची.
त्यांनी त्र्यंबकेश्वर नाशिकचे आहेत त्या ताई, हरसूलच्या प्रॉपर. तर त्यांचा हा पूर्ण पत्ता आहे. त्यांची ही ड्रेसची आहे. हे अठ्ठावीस ते चौवेचाळीस ड्रेसचे टॉपचे paper pattern आहेत. हे पण वॉटरप्रूफ फॅब्रिकचे आहेत. आपल्याकडे ड्रेसचे सुद्धा कुठल्याही प्रकाराचे तुम्हाला ड्रेसचे paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. हे आहेत ड्रेसचे paper pattern. आणि ह्या ताई आहेत, यांचे प्रिन्स कट डीपनेक आणि कटोरी डीपनेक हे दोन प्रकाराचे paper pattern आहेत. ह्या ताई जुन्नरचे आहेत, पुण्यामध्येच. तर त्यांचे दोन प्रकाराचे आहेत. अठ्ठावीस ते पन्नास कटोरीचे घेतलेत त्यांनी, अठ्ठावीस ते पन्नास प्रिन्सेस कट डीपनेक घेतलेले आहेत. डी प्रिन्सेस कटमध्ये तीन ते चार प्रकार आहेत. Deep neck princess cut, boat neck princess cut, three piece princess cut असे प्रकार आहेत. तर याच्यामध्ये डीपनेक प्रिन्सेस कट म्हणजेच मोठ्या गळ्याचे आणि डीपनेक कटोरी हे दोन प्रकार यामध्ये पॅक केलेले आहेत. तर हे शीतलताईंचे paper pattern आहेत. यांनी आधी आपल्याकडनं घेतलेले आहेत कटोरीचे paper pattern. तर आता त्यांनी ऑर्डर केलेले आहे प्रिन्स कट डीपनेक. तर प्रिन्स कट डीपनेकचे अठ्ठावीस ते पन्नास paper pattern आहेत. आणि आता पुढचे paper pattern बघूयात आपण. यामध्ये आहे कटोरी ब्लाऊजचे paper pattern, रेग्युलर कटोरी अठ्ठावीस ते पन्नास. आणि आपले जे paper pattern आहेत कटोरीचे ते अठ्ठावीस ते पन्नास जे paper pattern आहेत त्याबरोबर तुम्हाला अठ्ठावीसपासून तर अडतीसपर्यंत एक कटोरी मिळते, सिंगल कटोरी असते. आणि चाळीस ते पन्नासपर्यंत जे मापं आहेत मोठे त्याबरोबर तुम्हाला दोन कटोऱ्या मिळतात, एक म्हणजे लहान आणि दुसरी म्हणजे मोठी. म्हणजे तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी येत नाही. आणि आपल्याकडनं paper pattern घेतल्याचा एक फायदा होतो की जेणेकरून तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी आल्या तर त्या मी अडचणी स्वतः सॉल्व करत असते. तर इथं आहे ते ह्या ताईंनी पण कटोरीची ऑर्डर केलेली आहे. हे मेघा पुजारी ताई आहेत, यांचे थ्री पीस प्रिन्सेस कट म्हणजे क्रॉसपट्टीवाले प्रिन्सेस कट आणि बोटनेक प्रिन्सेस कट असे दोन प्रकाराचे घेतलेत. ह्या ताईंनी याआधी आपल्याकडनं कटोरी ब्लाऊजचे paper pattern मागवलेले आहेत आणि त्यांचे ब्लाऊज अगदी परफेक्ट बसल्यामुळे त्यांनी जवळजवळ लवकरात लवकर दुसरी ऑर्डर केलेली आहे आपल्याकडे. अशा भरपूर ताई आहेत की paper pattern घेतल्यानंतर आपल्याकडनं पुन्हा पुन्हा ऑर्डर करतात. जसं की आता कटोरीचे मागवले, त्यानंतर प्रिन्स कट, फोर टक्स असे घेत असतात. तर यामध्येही दोन प्रकार आहेत, अठ्ठावीस ते पन्नास थ्री पीस प्रिन्सेस कट आणि अठ्ठावीस ते पन्नास बोटनेक प्रिन्सेस कट. आणि ह्या ज्या ताई आहेत ह्या ताईंनी पण आपल्याकडनं कटोरी ब्लाऊजचे paper pattern घेतलेले आहेत. ते पण अठ्ठावीस ते पन्नास पूर्ण आहेत आणि अठ्ठावीस ते पन्नास साईजबरोबर आपल्याकडे ऑफर चालू आहे. ऑफरमध्ये डिझाईनच्या बाहेर डिझाईनचे गळे अगदी फ्री मिळत आहेत. ज्यांना कुणाला paper pattern हवे असतील त्यांनी मी दिलेल्या नंबरवरती कॉल करायचा आहे. आणि बऱ्याचशा ताई अशा आहेत की फक्त स्वतःचं ब्लाऊज शिवत असतात, तशा ताई पण आहेत आपल्याकडे. तर इथं या ज्या ताई आहेत कांचन ताई म्हणून, यांनी स्वतःचं माप अडतीस साईजचं एक कटोरीचं मागवलं आहे आणि एक फोर टक्स मागवलेलं आहे, अडतीस साईज आहे. असेही तुम्हाला पाहिजे असतील स्वतःसाठी जरी तुम्हाला paper pattern हवे असतील तुम्ही मापं पाठवायचे आहेत मला, त्या मापानुसार मी कटिंग करून देत असते. तर हे दोन साईज आहे यामध्ये, अडतीस साईज कटोरी आणि अडतीस साईज फोर टक्स. दुसरं आहे, दुसरे जे ताई आहेत त्यांनी स्वतःचं माप मागवलं. याआधी त्यांनी कटोरीचं मागवलेलं होतं, त्यांना अगदी परफेक्ट बसलं. त्यानंतर त्यांनी थ्री पीस प्रिन्सेस कट आणि टू पीस प्रिन्सेस कट मागवले. हेमा जाधव ताई आहेत त्या, त्यांनी याआधी मागवलेले आहेत. अशा बऱ्याचशा ताई आहेत आपल्याकडे की त्यांनी पहिले paper pattern घेतलेले आहेत आणि पुन्हा त्यांनी प्रिन्स कट फोर टकची अशी ऑर्डर केलेली आहे. तर आजच्या ऑर्डर आपण बघितलेल्या आहेत आणि मी तुम्हाला दाखवल्या पण आहेत कुठल्या पेपर पॅटर्नच्या ऑर्डर आलेल्या आहेत आणि कुठल्या पेपर पॅटर्नच्या नाही. कारण एका पॉकेटमध्ये मी दोन दोन तीन तीन प्रकाराच्या ऑर्डर देत असते आणि आपल्याला पहिल्यांदा घेतलेल्या ज्या महिला आहेत पहिल्यांदा paper pattern घेतात, त्यानंतर त्या एका आठवड्याच्या आहेत किंवा पंधरा दिवसाच्या आत आपल्याला ऑर्डर करत असतात. तर मी जे paper pattern आहे ते तुम्हाला पाण्यात भिजवून दाखवणार आहे. मी बऱ्याचदा सांगते की वॉटरप्रूफ फॅब्रिक आहे, भिजत नाही. मी तुम्हाला भिजवून दाखवणार आहे, बिलकुल भिजत नाही. मी अठ्ठावीस साईजचे थ्री पीस प्रिन्सेस कटचे paper pattern घेतलेले आहेत. आधी तुम्हाला पाठीमागचा भाग भिजवून दाखवते. बघू शकता पाणी थांबत नाही, जे कापड आहे त्यावरती पाणी थांबत नाही, भिजत पण नाही, आहे तसंच आहे. ओढून पण दाखवते मी तुम्हाला की पाण्यात टाकल्यानंतर ओढलं जात असेल असं काही नाही, कुठंच ओढलं जात नाही, कुठं मऊ पण पडत नाही, आहे तसाच राहतो. आणि याला समजा तुम्ही भिजवला आणि पुसून घेतला तरी चालतो. जे पाण्याचे थेंब असतात ते पुसले जातात. बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये लहान मुलं असतात, पाण्याचा खेळ प्रत्येक घरात चालू असतो. लहान मुलांच्या हातात पडलं की ते ओढतात किंवा पाणी सांडतात, त्यामुळे आपले paper pattern खराब होणार नाही. जरी तुमच्याकडे पाण्याचा खेळ असेल किंवा लहान मुलं असतील तरी पेपर पॅटर्नला काहीही प्रॉब्लेम होणार नाही. अगदी टिकाऊ आहेत. मी तुम्हाला दुसरे पार्ट पण भिजवून दाखवते. हा पाठीमागचा भाग भिजवून दाखवला, बघू शकता तुम्ही, आहे तसंच आहे, बिलकुल लूज पडलेला नाहीये. कारण हे जे कापड आहे हे वॉटरप्रूफ फॅब्रिक आहे, आपण तयार करून घेतलेले, हे कुठंही विकत मिळत नाही. तर बऱ्याचदा काय होतं, मार्केटमध्ये paper pattern अवेलेबल आहेत आणि बऱ्याचशा महिला विकतात पण, पण ते अगदी कागदाचे paper pattern असतात आणि त्याला वरून लॅमिनेट केलेलं असतं प्लास्टिकच्या कागदाने. वरचा जो कागद निघाला की जो मधला कागद असतो तो लवकर खराब होतो आणि पुन्हा पुन्हा आपल्याला ऑर्डर करावी लागते. तसं आपल्याकडे नाही, एकदा घेतले की तुम्हाला लाईफ टाईम टिकणारे आहे. बकेटमध्येही बघू शकता तुम्ही, पाण्यात भिजवलेले आहेत, पाण्यात खाली जात नाही, वरती तरंगतात ते. आणि पाण्याचे थेंबसुद्धा बघा तुम्ही झटकले ना की पाण्याचे थेंबसुद्धा चालले जातात, कुठंही पाण्याचा थेंब तुम्हाला दिसणार नाही आणि मऊसुद्धा पडत नाही, ओढले जात नाही किंवा फाटत नाही. कुठल्याही प्रकारे तुम्ही पाण्यात टाकून ओढू शकतात आणि अगदी असं नाही की मऊ पडतं, पाण्यात टाकल्यावर मऊ पण पडत नाही, फ्लेक्झिबल आहेत, वाकत नाही. तर बऱ्याचदा काय होतं, जे पाप आपण paper pattern घेतात ते वाकले की तिथून कट व्हायला सुरुवात होते, पण याची होत नाही. हे जे पार्ट आहेत हे पण काढून घेऊयात आणि झटकून घेऊयात, पुसायची सुद्धा गरज येत नाही. जरी पाणी पडलं तुमच्या मुलांकडनं किंवा तुमच्याकडनं तरीही पुसायची गरज येत नाही. पाण्यात झटकलं की सगळं पाणी निघून जातं.
अशा पद्धतीने आपले हे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे paper pattern आहेत. ज्या कोणी ताईंना paper pattern हवे असतील त्यांनी ऑर्डर करायचे आहे आणि टिकाऊ आहेत. paper pattern घेतल्यानंतर तुम्हाला लाईफ टाईम सपोर्टही मिळतो. मी तुम्हाला बकेटमध्ये पूर्ण पाण्यात हे paper pattern भिजवून दाखवलेले आहेत आणि पुसूनसुद्धा दाखवले. पुसवल्यानंतर सुद्धा पुसल्यानंतर सुद्धा काहीही प्रॉब्लेम होत नाही. अगदी कोरडं पुसलं जातं. जे पाण्याचे थेंब असतात ते सुद्धा कोरडे पुसले जातात. बघू शकता कुठंही प्रॉब्लेम होत नाही. पाणीसुद्धा मी पुसून घेतलेलं आहे. जे लिहिलेलं आहे ते सुद्धा गेलेलं नाही. ते पण वॉटर जो मार्कर आहे तो मी अगदी चांगल्या क्वालिटीचा यूज केलेला आहे, जेणेकरून तो निघणार नाही आणि नंतर कन्फ्युजन पण होणार नाही तुम्हाला. पाण्यात जरी भिजलं तरी ते मार्करचं जे लिहिलेलं आहे ते पुसलेलं नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्याकडे हे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे paper pattern मिळतात.
paper pattern जे आहेत ते मी तुम्हाला पूर्ण पाण्यात भिजवून दाखवलेले आहेत आणि पूर्ण पाण्यात मी एक मिनटं ठेवून दाखवलेलं आहे आणि जे वरचे स्पॉट स्पॉट आहेत पाण्याचे ते पुसूनही दाखवलेले आहेत, तरी आपल्या पेपर पॅटर्नला काहीही प्रॉब्लेम झालेला नाही. बघू शकता मी जवळून सुद्धा व्हिडिओ घेतलेला आहे त्यासाठी की पाण्यात बुडवताना. आणि आपले जे paper pattern मी देते त्याच्यावरून ब्लाऊज अगदी परफेक्ट बसतात, शंभर टक्के गॅरंटी आहे ब्लाऊज बसायची. दुसरी गोष्ट लाईफ टाईम सपोर्ट आहे. paper pattern घेतल्यानंतर तुम्हाला कुठल्याही प्रकारच्या अडचणी आल्या तर मी त्या स्वतः सॉल्व करत असते. आणि आपल्याकडनं ज्या महिलांनी ज्या ताईंनी paper pattern घेतलेले आहेत त्यांचे ब्लाऊज अतिशय सुंदर बसतात. मी तुम्हाला स्क्रीनवरती त्यांचे फोटोसुद्धा दाखवते. एका साईडला स्क्रीनवरती त्यांचे फोटो येतील, ते तुम्ही वाचा. बऱ्याचशा अशा ताई आहेत की त्या महिन्याला वीस ते पंचवीस हजार रुपये कमवत आहेत. एका ताईने तर पाच ते सहा महिन्यात एक लाख सत्तर हजार रुपये कमवले, त्यांचासुद्धा मी इथं तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवणार आहे. आणि बऱ्याचशा अशा ताई आहेत की त्यांनी झिरोपासून सुरुवात केलेली आहे, त्या महिन्याला पंधरा ते वीस हजार रुपये आरामात कमवत आहेत. न दुकान टाकता आपला घर परिवार सांभाळून हे पैसे कमवत आहेत. तर बाहेर जाण्याची तुम्हाला गरज नाही, क्लास करायची गरज नाही. तुम्ही जरी कुठल्याही प्रकारे क्लास केलेला नसेल तरीही तुम्ही paper pattern घेऊ शकतात आणि तुमच्या घरी बसून तुमचा व्यवसाय तुम्ही चालू करू शकतात. आणि तुम्हाला जर अशा प्रकारे paper pattern हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर manjusha shivan class या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.